ठाण्यात सर्वच मंडळं आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन थाटामाटात करताना पाहायला मिळत आहेत. मी सध्या शिवाजीनगर परिसरामध्ये आहे आणि ठाण्यातील वागळेच्या राजाचं मोठ्या उत्साहात स्वागत या ठिकाणी, आगमन या ठिकाणी होताना पाहायला मिळतंय. माझ्या मागे आपण पाहू शकताय अ, पारंपरिक वाद्य आणि अ, टाळ मृदुंगाच्या तालावरती हा संपूर्ण राजाचं आगमन जे आहे ते मोठ्या उत्साहात या वागळे परिसरामध्ये होताना पाहायला मिळतंय. मंडळाचे अध्यक्ष अ, संजयजी मोरे माझ्यासोबत आहेत. सर, कितवं वर्ष आहे, काय नेमकं मंडळाची वैशिष्ट्य आहेत?
आमच्या या मंडळाला गणेशोत्सव त्रेपन्नावं वर्ष झालेलं आहे आणि हे साजरा करत असताना आम्ही अनेक वेळा आता सध्या तर आता कार्यकर्त्याची वानवा आहे म्हणून आम्ही सजावट म्हणजे देखाव्यालाही केला आहे, परंतु पूर्ण हा जो उत्सव आहे हा उत्सव आपली जी संस्कृती ती जपण्याचा प्रय कसोशीने प्रयत्न करतोय, कारण परंपरा जी आहे आपली त्या परंपरेनुसार आपण याचा आगमन विसर्जनाचा जो काही उत्सव आहे तो साजरा करणार आहोत. आणि हा जो उत्सव दिसतोय आज आपण पूर्ण महाराष्ट्रात पाहतोय की जो या कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह निर्माण झालेला आहे त्याला कारण म्हणजे त्यांना त्यांच्या या उत्सवांवर म्हणजे नुसतं हिंदूंचेच नाही तर सगळ्या धर्मांचे जे काही उत्सव आहेत त्याच्यावर जे निर्बंध होते ते निर्बंध आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी उठवल्यामुळे सर्व धर्माची लोकं उत्साहाने आपले उत्सव साजरे करतायत. आणि आणि हे खरं आहे की शेवटी या शरीराला आपण अनेक दिवसभर काम करत असतो, परंतु कुठेतरी कधीतरी आपल्याला असं आपला म्हणतो ना की त्याला त्राण घालवण्यासाठी असं कुठेतरी उत्सव साजरा करणं, कारण उत्सवप्रिय आहे, समाजप्रिय जसा असला मनुष्य तसं उत्सवप्रिय असतो, कारण त्याला ते गरज आहे, एक प्रकारची गरज आहे. आणि त्याच्यामुळे या अशा वेगवेगळ्या त्यावेळेस बा माननीय लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव साजरे केले त्यावेळेचा हेतू वेगळा होता, कारण ते स्वातंत्र्य स्वातंत्र्य मिळण्यासाठी होता. परंतु आता जरी हे असलं उत्सव साजरे करताना, कारण हा गणेश असतो हा एक म्हणजे कार्यकर्ते तयार करणारा म्हणजे माणूस घडवणारा एक हा कारखाना आहे. कारण मी एक त्यातला एक उदाहरण आहे, कारण यामध्ये तुम्हाला सगळंच म्हणजे गणपती आणण्यापासून नेण्यापर्यंत जे जे नियोजन करतं त्यामध्ये तुमच्या वर्गण्यांचं असेल किंवा आता प्रत्येक म्हणजे फायनान्स मॅनेजमेंट असो, इव्हेंट मॅनेजमेंट असो, सगळंच मॅनेजमेंट तुम्हाला करतं आणि हे शिकतो माणूस, तयार होतो आणि मग तीच म्हणजे आपले कार्यकर्ते उद्याचे भावी आपल्या हे आधारस्तंभ बनतात.
सर, मंडळाचं त्रेपन्नावं वर्ष आहे, या वर्षी बाप्पाकडे मागणं काय असणार आहे आणि या मंडळाचा संकल्प या वर्षी काय असणार आहे?
नाही, आम्ही दरवर्षी म्हणजे जरी आज उत्सव काळात नाही पण वर्षभरामध्ये या माध्यमातून आम्ही वेगवेगळे विविध समाज उपयोगी का उपक्रम राबवतो. आणि या वर्षी या बाप्पाकडे आम्ही हेच मागणार आहे की ज्या आमच्या सगळ्या तमाम महाराष्ट्रातील जनतेला सर्व सर्वांगीण विकास करण्याचे प्रयत्न करतात ते आमचे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे परत मुख्यमंत्री व्हावेत हीच या गणेशाच्या चरणी प्रार्थना.
नक्कीच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याची धुरा सांभाळावी अशा प्रकारची प्रार्थना जी आहे त्या या मंडळाचे अध्यक्ष संजय मोरे यांनी केलेली आहे. आणि एकंदरीतच त्रेपन्नावं वर्ष आहे आणि याच वागळेच्या राजाचं दरवर्षीप्रमाणे थाटामाटात आगमन होताना पाहायला मिळत आहे. कुणाल भोईटे, JAIMAHARSHTRANEWS, ठाणे.